नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर बघा, आमच्याकडे कालपासून असं पाऊस आहे. छोटाच पाऊस आहे, इतका काय मोठा पाऊस नाही, पण काल सकाळपासून पाऊस चालूच आहे आमच्या इकडे. आणि आज तर सकाळपासून कंटिन्यूच चालू आहे. काल थोडा उघडला तर होता, पण आज कसलाच उघडला नाही. तर बघा, इथं पूर्ण असं आमचं पावसाचं वातावरण आहे आणि घरामध्येच कपडे वाळवणं, घरामध्येच कपडे सुकवायला ठेवणं हे चालू आहे आता सध्या आमचं तर. आणि तुमच्या इकडे पाऊस आहे का नक्की कमेंट्स करून सांगा. आणि अशाच पावसामध्ये आता मी मुलीला पण घेऊन आले आणि सकाळी म्हणजे दीड वाजता मुलाला पण शाळेतून घेऊन आले आणि आत्ता मुलीला घेऊन आले. तर चला, आता मुलगा मुलगी दोघं पण घरी आहेत आणि पावसाचं वातावरण म्हणल्यानंतर थोडंसं त्यांच्यासाठी काहीतरी खायला बनवावं म्हणून मी एक रेसिपी ट्राय करत आहे. मी पण पहिल्यांदाच करत आहे, पण खूप छान अशी रेसिपी आहे. मी भरपूर जणांचं ऐकलं की ती रेसिपी खूप छान आहे म्हणून. तर चला, ती रेसिपी कोणती आहे हे मी तुम्हाला दाखवते आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, न स्किप करता हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा वाटला हा नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला, मी किचनमध्ये तुम्हाला दाखवते. मी तयारी पूर्ण करून घेतली आहे रेसिपीची, तर ती रेसिपी कोणती आहे हे तुम्हाला दाखवते मी. तर चला.
तर इथं बघा, बाहेर असं पावसाचं वातावरण झालं होतं. खूप असा इतका पाऊस नव्हता, पण इतकं असं दिवसभर बारीक बारीक पाऊस चालूच होता, त्यामुळं थंडगार असं वातावरण झालं होतं. तर इथं बघा, आम्ही असं वरी राहतो, त्याच्यामुळं ना हे अशा आम्हाला लोखंडाच्या पायऱ्या आहेत उतरण्यासाठी. तर बघा, इथं मी किचनमध्ये आले आणि इथं मी पूर्ण असं रेसिपीची तयारी करून ठेवली होती. तर तुम्हाला समजलंच असेल थंबनेलवरून की रेसिपी काय आहे ते. तर इथं बघा, मी प्लेटामध्ये दोन वाटी सोयाबीन घेतले. सोयाबीन म्हणतात आमच्या इकडे याला, पण तुमच्या इकडे काय म्हणतात आता तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि कुठे कोणत्या कोणत्या ठिकाणी त्याला सोयाबीनचे बॉल्स म्हणतात, कोणत्या ठिकाणी त्याला सोयाबीनचे सांडगे पण म्हणतात. तर आमच्या इकडे त्याला सोयाबीनच म्हणतात, म्हणून मी सोयाबीनच म्हणत आहे. आणि इथं बघा, मी दोन वाटी सोयाबीन घेतल्यानंतर त्याच वाटीमध्ये एक मी एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतले. त्यानंतर इथं चमच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घेतली आणि मग एक चमचा मी सोया सॉस घेतला, एक चमचा ग्रीन चिली सॉस घेतला, त्यानंतर एक दीड चमचा मी केचप घेतले, टोमॅ टोमॅटो केचप, आणि मग एक चमचा मी शेजवान सॉस घेतला आहे. आणि त्यानंतर मग मी एक वाटी दही घेतले, म्हणजे ती छोटी वाटी आहे तरी म्हणजे ह्या मोठ्या वाटीने जर मोजलं तर ते अर्धी वाटी दही होईल. आणि जरी दही कमी पडलं तर तुम्ही आणखीन म्हणजे नंतर घेऊ शकता, कारण मी पण पहिल्यांदाच ट्राय करत होते, पण एवढी छान रेसिपी झाली होती, मस्त, एकदम मस्त. तर इथं बघा, मी अशी हे पूर्ण तयारी करून घेतली होती. आणि इथं मग त्यानंतर मी गॅसवर म्हणजे पातेल्यामध्ये गरम पाणी करत होते, कारण गरम पाण्यामध्ये हे soya chunks जर टाकले तर ते एकदम छान असे भिजून म्हणजे सॉफ्ट होतात, म्हणून मी याला थोडंसं पटकन व्हावं म्हणून गरम पाण्यामध्येच भिजवत होते. तुम्ही थंड पण पाण्यामध्ये एक दहा मिनिट अगोदर भिजवून ठेवू शकता त्याला, तसं काही नाही, कारण ते थंड पाण्यामध्ये पण एकदम असं सॉफ्ट होतात भिजल्यानंतर.
पण मी इथं पटकन करायचं होतं म्हणून मी थोडंसं गरम पाणी करून त्यामध्ये टाकले होते, कारण वेळ पण थोडा होता आणि मुलांना पण भूक लागली होती म्हणून मी पटकन करावं म्हणून गरम पाण्यामध्येच टाकत होते. तर इथं गरम पाण्यामध्ये हे soya chunks टाकल्यानंतर त्यामध्ये थोडंसं एक चमचा मीठ टाकलं मी आणि मग ते झाकून ठेवलं एका साईडला, म्हणजे पूर्ण असे सॉफ्ट आतपर्यंत सॉफ्ट व्हावं म्हणून मी त्याला झाकून ठेवून दिलं होतं. त्यानंतर इथं बघा मी एका बाऊलमध्ये ते कॉर्नफ्लॉवर घेतलं, त्यामध्ये मी दही पण टाकलं आणि मग आलं लसूणची पेस्ट टाकले आणि ते टाकल्यानंतर मग जो शेजवान सॉस होता तो पण मी त्यामध्येच टाकून घेतले आणि मग त्यानंतर केचप टाकलं, टोमॅटो केचप. त्यानंतर मग मी ग्रीन चिली सॉस होता तो पण टाकून घेतला आणि मग हे झाल्यानंतर मग मी ते सोया सॉस होता तो पण घेतला टाकून. आणि हे सगळं साहित्य एकत्र केल्यानंतर मग मी याला मिक्स करून घेतलं. एकदम असे स्मूथ पेस्ट बनवायची होती मला याची, कारण याच्यामध्ये ना गुठळ्या पण होतात ह्या कॉ कॉर्नफ्लॉवरमध्ये. कारण काय होते, एक पंधरा वीस मिनिट जर हे असंच ठेवलं तर हे एकदम असं गच्च बनतं, म्हणून याला पटकन असं मिक्स करून घ्यावं लागते. तर तुम्हाला जर असं म्हणजे कोरडं वाटत असेल तर तुम्ही थोडंसं दही याच्यामध्ये जास्त ॲड करू शकता आणि जर व्यवस्थित झालं असेल तर मग काही गरज नाही ॲड करायची दही यामध्ये. तर इथं बघा मला थोडंसं असं म्हणजे वाटत होतं कमी पडेल म्हणून, पण मला नंतर नाही पा वाटलं. मग एकदम मी असं एकदम स्मूथ पेस्ट बनवून घेतले. तर इथं मला त्यानंतर आठवलं, तर त्यामध्ये ना मला एक चमचा मला काश्मीरी लाल तिखट टाकायचं होतं, कारण ना हे तिखट थोडंसं कलरमध्ये बदल आणतो म्हणून. पण तरी पण माझे कलर काय आला नाही बॅटरला, त्यामुळं मी थोडासा इथं खायचा कलर म्हणजे फूड कलर जो असतो तो यूज केला आहे आणि तो कलर मी इथं एक चिमूटभरच टाकला, जास्त काही नाही. पण हे ज जेव्हा मी हे मिरची पावडर टाकत होते तेव्हा पण त्याला कलर आला नाही, म्हणून मी एक अर्ध पण नाही त्यापेक्षा पण कमी असं एक चिमूटच कलर टाकला मी त्याच्यामध्ये. आणि मग कलर टाकल्यानंतर मग थोडंसं असं मस्त परफेक्ट असं दिसत होतं ते बॅटर. इथं मी व्यवस्थित मिक्स करतच होते, कारण त्याच्यामध्ये मला ते कलर पण व्यवस्थित मिक्स करायचा होता आणि गुठळ्या पण होऊ नये म्हणून मी एकदम स्मूथ पेस्ट करून घेत होते. तर हे झाल्या झाल्या मग त्यामध्ये मला ते soya chunks होते का ते पण भिजलेत का ते बघायचं होतं, कारण ते पण सॉफ्ट होणं इतकंच महत्त्वाचं होतं. तर इथं बघा मी गरम पाण्यामध्ये भिजू घातलेलं होतं, झाकून ठेवले होते. त्यानंतर मी याला तर इथे एकदम असं सॉफ्ट बनले होते soya chunks. तर बघा इथं मी हातानं असं प्रेस करून बघत होते, तर हे खूप गरम होतं म्हणून मी यामध्ये थोडंसं असं थंड पाणी ओतलं आणि थंड पाणी ओतून घेतल्यानंतर ह्याला मी असं एका प्लेटमध्ये ना पिळून घेतलं, कारण गच्च पिळून घ्यायचं होतं. खूप असं गच्च पिळून घ्या, त्याच्यामधलं पाणी थोडं पण ठेवू नका, एकदम असं कोरडं कोरडं घ्या ते पिळून. आणि इथं बघा मी पण तसंच त्याचप्रमाणे म्हणजे पिळून घेतलं हे पूर्ण soya chunks आणि एका प्लेटमध्ये असे मी काढत होते. आणि थंड पाण्यात टाकल्यामुळं ते म्हणजे हात घालायला बरं वाटत होतं, नाहीतर गरम खूप गरम पाणी होतं, त्यामुळे मला हात घालता येत नव्हतं त्याच्यामध्ये, म्हणून मी असं थंड पाणी टाकून हे soya chunks एकदम कोरडे करून घेतले, म्हणजे पिळून घेतले. आणि मग हे पिळून ठेवलेले जे सोयाबीन आहे ते मी ह्या आपण बनवलेल्या बॅटरमध्ये मी मिक्स करत होते. तर इथं मी पूर्ण soya chunks याच्यामध्ये टाकून घेतले आणि व्यवस्थित असं त्याला मिक्स करत होते. मिक्स कर करते वेळेस एकदम असं परफेक्ट मिक्स करायचं, कारण एकदम कोटिंग व्हायला पाहिजे. हे जे soya chunks आहेत त्याला हे बॅटर जे बनवलं आहे ते पूर्ण कोट व्हायला पाहिजे, तरच ते तळताना असं एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात. म्हणून याला व्यवस्थित असं कोट करून घ्यायचं आणि हे कोटिंग झाल्यानंतर एखादे पाच सहा मिनिट याला झाकून ठेवायचं, म्हणजे हे व्यवस्थित असं मॅरिनेट होऊन जातं. कारण याला ना मधीपर्यंत दही आणि मसाला जावं लागतो सोयाबीनला, तेव्हाच ते म्हणजे चवीला छान लागतं लागल. कारण हे पूर्ण असं भिजलेलं आहे आणि त्याच्यामधलं मीठ पण सगळं गेलेलं होतं मी जेव्हा ते मीठ टाकलं होतं ते. तर मग त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकायचं, कारण मी ते मीठ टाकणं विसरले होते, म्हणून मला थोडंसं असं म्हणजे मीठ लागत नव्हतं ह्या तळल्यावर चंक्समध्ये, त्यामुळं तुम्ही थोडंसं यामध्ये मीठ टाका. तर इथं बघा मी त्यानंतर मग हे झाकून ठेवलं बॅटर आणि मग थोडा वेळ झाल्यानंतर मग मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले होते आणि मग त्या गरम तेलामध्ये मी एक एक असं सोयाबीन सोडत होते. जसं आपण भजे करतो त्याप्रमाणेच मी याच्यामध्ये सोडत होते आणि जे बॅटर होतं ते आम्ही सोयाबीनला पूर्ण असं कोट करून घेत होते. भजे म्हणजे <laughs> सोयाबीन सोडताना जसं भजे आपण गो गोळा टाकतो तसं त्याप्रमाणेच मी पूर्ण बॅटरमध्ये सोयाबीन असं घोळवून मग घेऊन टाकत होते त्यामध्ये तेलामध्ये. तर इथं बघा लगेच पलटी करायचं नाही, कारण ते आपोआप सुटतं. जो म्हणजे कढईला चिटकलेलं असतं ते आपण टाकते वेळेस त्यावेळेस त्याला थोडंसं मी असं पलटायचा प्रयत्न करत होते, पण ते काय पलटी झालं नाही, कारण ना ते आपोआपच पुन्हा नंतर वर येतात किंवा भाजल्यानंतर ते आपोआपच सुटतात बाजूला. तर तसंच बघा इथं मी अगोदर पहिल्यांदा प्रयत्न केला पण ते चिटकलेले काही निघत नव्हते, पण माझ्या लक्षात आलं थोडा वेळ थांबावं, मग त्यानंतर मात्र हे आपोआप हलके होऊन वर आले होते. आणि एकदम असं कमी गॅसवर ह्याला मंद आचेवर तळून घ्या, एकदम क्रिस्पी होतात हे, छान झाले होते मस्त, मुलांना तर खूप आवडले माझ्या. त्यामुळे तुम्ही पण एक वेळेस नक्की ट्राय करून बघा, एकदम छान आणि टेस्टी रेसिपी झाली होती ही. आणि हे दिसतं इतकं तेलकट नव्हतं, कारण याच्या आतमध्ये तर एक थेंब पण तेल नव्हता, इतकं कोरडं होतं. हे दिसायला तेलकट दिसत होतं मला पण वाटलं, पण एकदम असं साधं झालं होतं.
तर इथं बघा माझी रेसिपी बनवून तयार झाली. तर आता मुलांना कशी वाटते हे मी आता बघते, कारण मी पण पहिल्यांदाच केले, त्याच्यामुळं मला पण काही म्हणजे एवढा एक्सपिरियन्स नाही त्या रेसिपीचा, तरी मी ट्राय केली. तर आता मी मुलांना देते आणि इथं माझी रेसिपी तयार होऊन म्हणजे तयार झाली आहे. तर इथं मी आता मुलांना खाण्यासाठी ताट पण रेडी केले. तर चला चला आता मी मुलाला देते, तर बघू आता त्याचं एक्सप्रेशन कसं होतं ते.
इथं बघा
आता मी मुलासाठी घेऊन जाते खायला, बघू आता मुलं काय म्हणतात ते, कारण दोघांच्या पण आवडीचा पदार्थ दिसायला, कारण सॉस असलं का मुलांना कुठला पण पदार्थ द्या तुम्ही, ते आवडीनंच खातात. तर इथं बघा आता अनुरूपचे एक्सप्रेशन. चलो खा, कैसा है बताओ खाकर.
खा तर अगोदर <laughs> अगोदर खा.
खूप टेस्टी आहे,
हं?
खूप टेस्टी आहे.
आवडलं?
क्रंची पण आहे, मधून पण क्रंची आहे.
यम्मी.
यम्मी.
ओके,
गिद्दे गिद्दे ये.
बोलव दीदीला. तर बघा इथे याचं खाणं चालू आहे आणि आता मुलगी पण घेऊन आली बघा तिच्यासाठी. <laughs> कसं झालंय?
खूप छान.
खूप छान. कारण मुलांना आवडते म्हणूनच मी असं बनवते, कारण बाहेरचं पण जास्त खाऊ घालत नाही आणि दिलं तर मुलांना ते म्हणजे सहन पण होत नाही बाहेरचं. त्याच्यामुळं मी असं घरी बनवून त्यांनी म्हणाल ते काहीतरी बनवायचा प्रयत्न करत असते, मग ते जसं होईल तसं होईल म्हणून बनवायचा तर प्रयत्न करते मी. तर अशी होती आजची रेसिपी. तर रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यावर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि भेटूया अशा छोट्या छोट्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.